हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर चला, वाजलेले होते 8 आणि खूप उशिरा माझं सगळं आवरायचं चाललं आहे, कारण आदल्या दिवशी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे दुसऱ्या दिवशी काही जाग वगैरे आली नाही, अंग वगैरे सगळं दुखत होतं. मग नंतर सगळं निवांत चाललं होतं. आता चेहऱ्यावरून तुम्हाला समजलंच असेल एकदम झोप वगैरे कशी लागली असेल ते. इतक्या वेळ काय झोप नसते शक्यतो, पण आराम करणं पण गरजेचं असतं. तर टिफिन वगैरे आज काय बनवायचा नव्हता, कारण हे बोलले राहू दे टिफिन, नाश्ता करून फक्त जातो. मग नंतर इकडं आहे तर ते आदल्या दिवशी भात पण शिल्लक राहिला होता थोडा आणि भाकरी पण होती. मग म्हटलं आता भात परतून घ्यायचा आणि नंतर तुकडे बनवायचे असा विचार केला, म्हणून सगळं निवांत बनवलं. आणि स्कूल पण काय तणायचं नव्हतं, त्यामुळे एवढी काय गडबड नव्हती. तर चला फ्रेश वगैरे सर्व झाले मी, स्किन केअर सकाळचं करून घेतलं सगळं आणि नंतर लिप बाम वगैरे छान असा लावला. तणायचं पण आवरून घेतलं, पण त्याचं आवरता आवरता असं काही ना काहीतरी चाललेलंच असतं. तर छान असं त्याचं खेळायचं काम चालू होतं. नंतर इकडं आहे तर ते दानपट्टा त्याचा चालू होता. केस वगैरे विंचरले आणि केस थोडे कट केलेत त्याचे, छान वाट दिसतोय आता. नंतर मग इकडं आहे तर ते पावडर वगैरे लावली ठरलेली. त्याला आठवण होते खूप पावडरची, कारण मी लहानपणी हीच पावडर लावायचो त्यासाठी. तर कधी कधी मधून मधून मी पण ही पावडर लावते बरं का, कारण खूप छान वाटतं. आता इकडं आहे ना सगळं भात वगैरे परतलेला, आता नाश्ता वगैरे, आता मला तर एवढी काही भूक नव्हती, त्यालाच नाश्ता दिला. आणि आम्हाला आहे ना भात असा चिकट लागतो, त्यामुळं कुकरमध्ये लावलेला भात चिकट होतो आणि भात जर जास्त परतला म्हणजे कांदा वगैरे टाकून तर तो अजून चिकट होतो. पण टाकून तरी कसा द्यायचा, त्यामुळे भात गरम करूनच घेतला. गाजरचा हलवा आदल्या दिवशी शिल्लक होता तो येतो घेतला आणि तनयला ताटं बनवून घेतलं भात आणि असं गाजरचा हलवा. आणि इकडं आहे तर ते बघू शकता असा नाश्ता होता साधा सोपा, त्याच्यासाठी हे बनवून दिलं. आता मिरची काय तो खात नाही, त्याला काढून देईन मिरची मी, आणि मी फक्त चहा घेतला. नंतर आहे तर ते सगळं आवरून घेतलं. किचन ओट्यावर पसारा इतका पडला होता, सगळं रिकामं झालं होतं. तसं गॅस वगैरे काय नुसतं फक्त नाश्ता बनवल्यामुळं जास्त खराब नव्हता झाला. फक्त वरचं क्लीन करून घेतलं, डबा वगैरे सगळं घासून घेतलं, चपात्या वगैरे नव्हत्या त्यामुळं. मग इकडं दुपारी पण मी हलकं फुलकं जेवण बनवणार होती, तर इकडे तर ते सगळं आवरून घेतलं, दूध वगैरे तापवून ठेवलं होतं. किचन मग आता गरमी चालू झाली उन्हाळ्यामध्ये, त्यामुळं दूध आहे तर ते दिवसभर आपलं फ्रीजमध्ये असणे गरजेचं आहे, नाहीतर ते लगेच खराब होऊन जातं. माझं तर तसंच होतं, त्यामुळं मी उन्हाळ्यामध्ये आता फ्रीजमध्ये सकाळी ठेवूनच देते दिवसभर, मग संध्याकाळ चहाच्या टायमिंगला दूध बाहेर काढून ठेवते. गॅस वगैरे सगळा क्लीन करून घेतला, खराब एवढा नव्हता झाला, फक्त पुसून घेतला. डबे थोडे रिकामे झाले होते, काजू बदाम वगैरे त्याचे होते ना ते थोडं खोबऱ्याचा पण डबा होता, तो रिकामा झाला होता, लोणचं वगैरे हे ते. आता तनयचं मध्ये मध्ये चाललं होतं, मम्मी मला काहीतरी काम दे. आता ह्याला काही काम द्यायचं मला काही समजत नव्हतं. आता कपडे वगैरे तर धुवू देऊ शकत नव्हते. इकडे ना डबे वगैरे आहेत ते घासायला घेतले. मग तरी तिथनं तो बाहेरून सांगत होता, मी डबे घासायला दे, मी बाहेर जाऊन घासतो. आणि त्यानं मग खूप भिजला असता तरी त्या हट्टपणा करून त्याला एक डबा घासायला दिलाच मी शेवटी नंतर. आता हे माझं हे अशी सवय आहे की जसे डबे रिकामे होतील, साखर, चहा पावडर म्हणजे कोणता पण असू दे, ड्रायफ्रूटचा वगैरे, मी सगळं क्लीन करून घेतेच. आणि लगेच ते घासले म्हणजे बरे पडतात आणि स्वच्छ पण दिसतं. तर त्यानं बघा तिथून पण तो डबा पळवून घेऊन गेला घासण्यासाठी. आता तसं तो मदत करू लागतो, आता सुट्टी आहे त्यामुळे त्याला पण बोर होत होतं. आता इकडं सगळं माझे डबे वगैरे घासून घेते. आता काही निघत नव्हते आतून, मग ते म्हणजे हात पोचत नाही छोटं तोंड असलं की डब्याचा, मग ब्रशनेच मला ते क्लीन करावं लागलं. मग इकडं ब्रशने क्लीन करून घेतलं. आता काय काय अशा गोष्टी आहेत ज्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला खरंच आवश्यक आहेत, त्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये असं लगेच काही वस्तू खराब होतात तर त्या आपल्याला शक्यतो म्हणजे डाळी वगैरे ह्या पण बघा ऋतुमानानुसार त्या बदलत म्हणजे खराब होत जातात, तर त्या कमी शक्यतो किराणा माल भरायचा. तर मी पण असंच करते, उन्हाळ्यामध्ये काही काही गोष्टींची खूप आवश्यक अशी काळजी घेत राहते आणि चांगल्या सवयी ह्या आपल्यामध्ये त्या लावून घेणं गरजेचं आहे. तसंच मी डबे पण क्लीन करून घेते, सामान पण कमी कमी भरत राहते जेणेकरून खराब होऊ नये म्हणून. आता महत्त्वाची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पाणी भरपूर प्यायचं. आता इथे एक मी प्लॅस्टिकची बॉटल भरून ठेवली तर ती तनयसाठीच भरून ठेवली आहे, कारण पाणी असं तो कमी मागतो पाणी. आता बॉटल भरून ठेवले की आता तो खूप पाणी प्यायला लागला आहे आणि उन्हाळ्यामध्ये कसं पाणी मागितलं नाही तर गरज पण असते पाण्याची शक्यतो, तर पाणी मग त्याच्यासाठी बॉटल भरून ठेवते. आता इतकं मटकी आहे ना, तर ती मटकी मी भिजत ठेवली होती. आता त्याला काय झालं होतं, मटकी पण जास्त वेळ भिजत ठेवली की त्याला फेस आल्यासारखं होतं म्हणून आहे ना, म्हणजे उन्हाळ्यामध्येच, कारण बा गरमी असते आणि गरमीमध्ये लगेच ते असं गरम गरम असे भिजत घातलं ना की गरम गरम असं पाणी आपल्याला जाणवतं. बघू शकता तुम्ही त्या मटकीत भिजत घातल्यावर जाणवेल तुम्हाला. त्यामुळे मी लवकरच मटकी भिजत घातली, भले त्याला कोंब कमी आले ना तरी ते म्हटलं मटकी लवकर स्वच्छ धुवून भिजत घालूया. आवरलं माझं काम तिथलं सगळं, मटकी बांधून पण ठेवली. आणि काम आवरलं की खूप बरं वाटतं, कारण नंतर मला बाकीचे कपडे वगैरे ते पण धुवायचे होते. आता कपडे पण कमीच काढले, कारण एकदम अचानक एवढं सगळं काय लोड आता मी घेत बसणार नाही. तरी धूळ प्रचंड वारं इतकं सुटलं होतं की त्याने धूळ इतकी झाली की मागं जाऊ पण वाटत नव्हतं, म्हणून सगळे मागचं क्लीन करून घेतलं पाणी ओतून. आणि हे तनयना चिमण्यांसाठी उन्हाळ्यात आपल्याला तहान लागते, मग त्यांना पण तहान लागणार म्हणून चिमण्यांसाठी कबूतर आहेत त्यांच्यासाठी पण त्यांना असं मटक्यामध्ये पाणी भरून ठेवलं होतं आणि असं घर बनवून ठेवलं होतं. खरंच लहान मुलांमध्ये हे अशा गोष्टी मुलं लगेच कॅप्चर करतात, कारण आपल्याला पण गोष्ट जी आवश्यक आहे ती बाकीच्यांना पण आवश्यक आहे, अशी गोष्ट त्याने ती कॅप्चर केली. मग चिमण्यांसाठी पण तिथे त्याने पाणी भरून ठेवलं. मग उन्हाळ्यामध्ये आपण पण हे असं आपल्या घराच्या पुढे कमी कमी जे भांडं रद्दी असेल त्याच्यामध्ये पाणी ठेवा, कारण त्यांना पण गरज आहे शक्यतो पाण्याची पक्ष्यांना. इकडं आहे दुसरी काळजी घेणे ती म्हणजे स्किनची. तर खूप ऑइली स्किन असल्यामुळे काय होतं की तेलकट चेहरा होतो, लगेच घाम येतो आणि काळपट चेहरा दिसायला लागतो. मग स्क्रब आहे माझ्याकडे, स्क्रब नाही म्हणता येणार, म्हणजे हेच आहे, फेस पॅकच आहे, फेशियलच आहे, तर ते लॅक्मेचं आहे आणि स्ट्रॉबेरी फ्लेवरचं आहे. त्यामध्ये स्ट्रॉबेरीचे छोटे छोटे दाणे आहेत आणि खूप छान त्यांना असं चेहरा स्किन होतो, एकदम मऊ स्किन होते. आता सगळं निवांत आवरल्यामुळं मला पण आता सगळं आवरायला उशीर झाला होता. जवळपास 4-4:30 वाजल्या होत्या, कारण 2 दिवस सगळंच निवांत चाललं होतं. उगाच शरीराला बोज, उगाच शरीराला काय म्हणतात हे करून काय फायदा नाही, जास्त ताण देऊन फायदा नाही, म्हणून मी सगळं निवांत करत होते. चेहरा पण सगळा चेहरा पण सगळा सगळा क्लीन करून घेतला, लादी वगैरे सगळी फरशी वगैरे पुसून घेतली होती. आता हे लॅक्मेचं जे फेशियल आहे त्याने चेहरा एकदम स्किन एकदम क्लीन होतो. आता हे सगळे माझे प्रोडक्ट तुमच्यासोबत मी नक्की एकदा शेअर करेन, कारण खूप छान आहेत. बघू शकता एकदम चेहरा कसा क्लीन झाला, एकदम मऊ होतो. नंतर आहे ना आता हे वॅसलीनचं आहे ते पण संपत आलं आहे वॅसलीन. आता तिन्ही पण सीझनमध्ये माझं हे वॅसलीन मी लावत असते, तसं चेहरा क्लीन केल्यावर पण वॅसलीन लावते. आता थोडंसं 3-4 एकदम छोटंसं 3-4 थेंबच मला सापडले, पण तेवढंच लावलं मी. आणि नंतर चेहऱ्यावर छान लावलं आणि चेहऱ्यावर ग्लो बघू शकता किती आला आहे. आता टिकली लावून घेते महत्त्वाची. तर हा डबा तुम्ही खूप वेळा पाहिला असेल, हे 4 कप्पेचे डबे आहेत, एकदा तो भरून ठेवला आहे. जास्त काय नाही, पुढे दाखवते तुम्हाला काय काय कशात भरून ठेवलं आहे ते. आणि खूप स्वस्त मिळाला होता संक्रांतीला, जेव्हा एखादी गाडी येते ना, असे गाडी असते म्हणजे इथं तर आहे, तर ती येतो आली होती संक्रांतीला, तर त्याच्यामध्ये मला डबा मी घेतला होता, 10 रुपयाला तर मिळाला होता. आणि एकदम गावाला वगैरे गेल्यावर हे बरं पडतं असं घेऊन जायला. तर तो असा भरून ठेवला होता, एकामध्ये क्लिप होती, एकामध्ये रबर होते, अशा पिन नंतर सापडत नाहीत, मग त्या पण अशा भरून ठेवल्या होत्या. आणि टिकली. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला गावाला गेल्यावर पण लागतात आणि इथे पण लागतात, म्हणून ह्या डब्यामध्ये भरून ठेवल्या. आता संध्याकाळी लवकर वारं सुटलेले कपडे सारखी पडत होती, मग नंतर म्हटलं ती गोळा करून ठेवावी लवकरच. तनयाची फ्रेंड खेळायला आली होती, तर ती त्यांचं चाललं होतं लपाछपी खेळायचं, तर ते कुठं आहे चालेल त्यांचा दंगा, त्यात माझं चाललेलं काम आवरायचं त्यांच्यासोबत बोलत बोलत, आणि खूप छान वाटतं. आणि तनयचं आहे ना मुलांपेक्षा मुलींसोबत खूप जुळतं, म्हणजे समजून घेतो तो, तसा जुळतं म्हणजे समजून घेतो. नंतर इकडं आहे ना तर ते कपडे वगैरे घड्या घालत घालत त्याच्या लपाछपी खेळायचं चाललेलं. एक इकडं चिनू ही मध्ये मध्ये येत होती, तिनं कैची घेतली होती, तर ते चाललेली ही कैची कशासाठी असते, तशी ती कर्नाटकची आहेत पण ती हिंदीमध्ये बोलते, मग तिला ते समजून सांगावं लागतं. तशी तिचं फ्रेंड पण हिंदी छान बोलते. नंतर कैची घेतली म्हणून तिला त्याच्यापासून सावध ठेवलं. तिला म्हटलं परत नको हात लावू, कारण कसं होतं काय झालं वगैरे तर म्हणजे कट वगैरे होऊ शकतं बोटाला, त्यामुळं नको म्हटलं घेऊ परत ते. चला संध्याकाळी आता डबे वगैरे सुकले होते. आता स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. पहिली म्हटलं ती भांड्याची जाळी मांडून घेऊया, कारण ते मला भांडे मोठं असतं, त्यात भांडे जरी चार असले तरी भांड्यात जाळं खूप ते मोठं आहे, त्यामुळं खूप पसारा दिसतो. पहिले भांडे मांडून घेतले आणि हे डबे ते म्हटलं सुकलेले होते चांगले आणि भरून घ्यावेत म्हटलं ते पहिले डबे ते. मग काय काय रिकामे डबे होते, आता खोबरं वगैरे चिरून नंतर ठेवणार होते, आता लगेच काय ठेवणार नव्हते, पहिले तसेच पॅक करून ठेवले. काजू बदाम आहे ना, तर ते काजू बदाम पण चांगले भरून ठेवले डब्यामध्ये आणि राहिलेले काजू बदाम आहेत तर ते तसेच रबर लावून पॅक करून ठेवणार होती. आता ही काय काय गोष्टींची अशी सवय आहे की डबे रिकामे झाले ना की ते घासून घ्यायचे. तुम्ही खूप व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की रिकामे डबे झाले की घासून ठेवते मी, तर तुम्ही पण ठेवत जा, खूप छान सवय आहे म्हणजे ही तर, आणि लगेच क्लीन दिसतं. आता हे डबे वगैरे सगळे एका जागच्या जागी मांडून ठेवते आणि रबर वगैरे जे पॉकेट आहे तर त्याला लावून ठेवते, जेणेकरून ते सादळणार नाही वगैरे त्यासाठी. चला आता मुलांचं खेळणं चाललं आहे मागच्या साईडला, म्हणून त्यांना लाईट लावून दिली. लाईट लावून दिली की नंतर ते बसले खेळत मागं, मग त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत लक्ष देते, त्यांच्याकडं पण लक्ष द्यावं लागतं, कुठं पडतात वगैरे हे ते, त्यासाठी. इकडे ना आता माझी स्वयंपाकाची तयारी चालली. भात वगैरे लावला एका साईडला आणि एका साईडला मग वांगे बनवणार होती, तर वांग्याचा शेवट करून टाकला. 3 वांगी शिल्लक राहिली होती आणि खूप दिवस झाला चालले वांगी आणली होती गावावरून, त्यामुळं कसं आईनं दिली होती, मग ते आता खराबच होणार, खराब म्हणजे सुकतात मेन, आणि वांगी चवीला एक नंबर लागत होते खरंच. मग एकदमच वांगे मी वांग्याचं कालवण असं बनवून म्हणजे वांगी एकदमच टाकली. आणि मला वांगे खरंच खूप आवडतात, तनेला पण आमच्या तिघांना पण वांग्याचं कालवण खूप आवडतं, म्हणून छान असं आपल्या गावाकडच्या पद्धतीने वांगं बनवलं. भाजी एका साईडला उकळत होती, शिजत होती, तर इकडं तोपर्यंत मी भाकरी पण बनवायला घेतल्या, कारण तनय म्हणता मला भूक लागली. त्याला टोमॅटो चिरून दिलं पण त्यानं काही खाल्लं नव्हतं, टोमॅटो काय त्यानं खाल्लं नाही. आणि खेळण्याच्या नादात मुलांना भूक लागतेच, तर एक्स्ट्रा काय खायला नव्हतं मग म्हणून आहे ना म्हटलं लवकर स्वयंपाक सगळा उरकून घ्यावा. भाकरी वगैरे सगळ्या पटकन पटापटा बनवून घेतल्या. आणि नंतर इकडे ना वांगं बघा किती छान दिसतंय ना, एक नंबर लालसर असं भारी. तर छान असं मी वांग्याचं कालवण शेंगदाण्याचा कूट टाकून बनवून घेतलं. आम्हाला असंच आवडतं. भाकरी पण इथं ऑलरेडी माझ्या तयार झाल्या होत्या, टम्म फुगलेल्या. सगळं काम आवरलं. आता किचन ओटा पण जास्त खराब नव्हता झाला, मग सगळं काम वगैरे आवरलं, सॉरी भाकरी वगैरे सगळे आवरल्या की सगळं खाली ठेवलं, कारण जेवायला पण बसायचं होतं त्यामुळं. आणि इकडं इथं तनयला पहिलं ताट बनवून दिलं, द्यायचं होतं, म्हणून म्हटलं की पहिलं जेवण किचन ओटा साफ करून घेते, त्याशिवाय मला ते कधी गडबड असेल तर ठीक आहे, पण किचन ओटा पण जास्त खराब झाला होता, म्हटलं पहिलाच थोडा थोडा पुसून घेते आणि त्याच्यासाठी ताट बनवून घेते. म्हणून ना तिच्यासाठी पहिले ताट बनवून दिलं आणि बाकीचे भांडे वगैरे आहेत ना ती म्हटलं नंतर घासून घ्यावी ती. तर चला, हा होता आजचा ब्लॉग, इथेच एंड करते. कसा वाटला ब्लॉग हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता इथून पुढे एक दिवसाआड व्हिडिओ येतील, रोज काय व्हिडिओ यायचे नाहीत कारण गडबड आहे, गावाला जायचं आहे, तनयचं ॲडमिशन वगैरे येते त्यामुळं. तर चला, हा होता आजचा ब्लॉग, इथेच एंड करू. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.